राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. तर चला, आज आपली आपली रेसिपी नाहीच आहे, रेसिपी येतच नाही मैत्रिणींनो, आता टाकायचीच नाही, कारण ना वेळच भेटत नाही आहे. आपण रेसिपीचं चॅनल सुरू केलेलं होतं मैत्रिणींनो, पण रेसिपीला ना कमीत कमी रेसिपी बनवायची म्हटली ना 1-1.5 घंटा जातो. रोज काय बनवायचं काय नाही बनवायचं त्याचं पण आदल्या दिवशी शोधून करावं लागतं आणि माझ्याकडे एवढा टाईम नाही राहत. माझं ना या रेसिपीकडे लक्ष लागलं का दुकानाकडे दुर्लक्ष होऊन जाते मग मैत्रिणींनो. तर आता आपल्याला जायचं आहे दुकानामध्ये. चला आता आपण दुकानामध्ये जाऊ. 10:30 वाजले. तर आता दुकानाकडून एकदा चक्कर मारून यायचा मैत्रिणी. दुकानात मी नाही जर गेले ना तर काही ताळमेळ नाही राहत, काही नाही राहत, तर मला जाणं गरजेचं राहतं. आता स्वयंपाक राहिला वगैरे राहिले, सगळं राहिले मैत्रिणींनो. तर आता आपल्याला अगोदर दुकानात जायच्या अगोदर बघा आपल्याला लिंबू पाणी प्यायचं आहे, कारण आपण रोज एक लिंबाचं लिंबू पाणी करून पित राहते मैत्रिणींनो मी. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, तर आपल्याला लिंबू पाणी प्यायचं. ह्यानं एलर्जी येते, वयाच्या मानाने आपली चरबी पण जळून जाते मैत्रिणींनो. रोज एक लिंबू पाणी पिल्यानं खूप फरक पडतं. मला पण खूप फरक पडलेला आहे, ते माझा अनुभव सांगते मी तुम्हाला. तुम्ही पण पेत जा. 45च्या 40च्या नंतरच्या बायांनी. आता माझं वय आहे 50, तर मी रोज एक पावसाळा, उन्हाळा, हिवाळा तर रोज एक लिंबू पाणी पिते मैत्रिणींनो. आता आपल्याला जायचं दुकानामध्ये. आपण आलो दुकानामध्ये आता. तर आता इथं झाडझोड लावायचा, काय जे माल आहे काय नाही आहे तर ते बघायचं मैत्रिणींनो आपल्याला. बघा आता हे माल तो स्टॉक ठेवायला का शेजारी गाळा घेतलेला आहे. मी इकडं आपल्या ह्या साईडला दुकान आहे, तिथंच आहे, भिंत पाडून घेतलेली आहे आपण मध्ये मैत्रिणींनो. तर असे कामं राहते तर माझ्या मागं, तर तेव्हा सांगा कशी करायची रेसिपी, काय करायचं. पोरगी होती तेव्हा ठीक होतं, पण मग मला आता एकटीला एवढं ॲडजस्ट होत नाही आणि माझं दुकानाकडे दुर्लक्ष होऊन चालले मैत्रिणींनो. आता घरी आलो आपण, आता आपल्याला करायचं आहे स्वयंपाक. आता स्वयंपाक करायचा आहे. ही तिथंच राहते दुकानापाशी, तर माझ्याकडं मदत करायला येते ना, तर ती मी संगच आलो. आता ती साड्यांच्या घड्या घालते. आपल्याला आता स्वयंपाक करायचा आहे मैत्रिणींनो. खूप भूक लागली आहे. 11:30 वाजले. एक तास दुकानात मी थांबले. सरळ टापण टिपण झाडझोड लावून दिला आणि एवढे कामं राहतात मैत्रिणींनो माझ्या मागं, बघू शकता तुम्ही. आणि ह्या वयामध्ये मी एवढे कामं करते तर तुम्ही का नाही करणार मैत्रिणींनो? केलंच पाहिजे, केल्यानं होतं. आपल्याला फ्लॉवरची भाजी करायची, चिरून ठेवली आहे फ्लॉवरची भाजी, हे फ्लॉवर वगैरे कोथिंबीर वगैरे. आता थोडंसं पालक ज्यूस पिते. आपला पालक ज्यूस झाला पिऊन मैत्रिणींनो. आणि आता आपल्याला बनवायची आहे फ्लावरची भाजी, सुकी भाजी बनवायची आहे. तेल टाकलं, जिरे टाकले मैत्रिणी. एका हातात मोबाईल आहे त्याच्यामुळे ते धरता येत नाही आणि करता येत नाही, दिसत नाही. कोथिंबीर टाकली मैत्रिणींनो, मोबाईल पण हालते. मिरची पावडर टाकली, त्याच्यामध्ये हळद टाकली.
हिंग टाकलं, थोडीशी धने पावडर टाकली. आता आपल्याला फोडणी देऊन घेतली आपण त्या छोट्याशा बाऊलमध्ये. आता आपल्याला ती कढईमध्ये टाकून घ्यायचं मैत्रिणींनो. हे बघा, या कढईत टाकून घ्यायचं आणि ही कढई आपल्याला आता गॅसवर ठेवायची आणि त्याच्यात फ्लॉवर टाकायची. तर फ्लॉवरमध्ये टमाटो वगैरे टाकूनच ठेवलेले थोडंसं बघा, कोथिंबीर, टमाटं आणि फ्लॉवर. तर आता आपल्याला सुकी भाजी बनवायची मैत्रिणींनो. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये, जर्मलच्या भांड्यामध्ये कधीच फोडणी द्यायची नाही, खूप हानिकारक राहतं. आपला मेंदू हलका होतो मैत्रिणींनो ह्यानी. तर चला, झाली आपली भाजी. आता आपल्याला करायचे पोळ्या. आता पोळ्या करून घ्यायच्या. तोपर्यंत ती आवरती आहे भांडे कुंडे. ती मी तो स्वयंपाक करूच तर झालं तिचं पण थोडं काम झालं. आता आम्ही जेवणं करतोय मैत्रिणींनो. आता आपले जेवणं होत आहे व्यवस्थित मस्त. खूप भूक लागलेली होती आणि मैत्रिणींनो, रोज लिंबू पाणी पिल्यानं ना आपलं पोट वगैरे साफ होतं ना, तर खूप लवकर भूक लागते. त्याच्यामुळं खूप भूक लागली. आता मस्त जेवतोय आपण. फ्लावरची भाजी, लोणचं, शेंगदाण्याची चटणी, काकडी. आणि हे माझ्या जेवणामध्ये राहतच मैत्रिणींनो, काकडी गाजर संपलेले आहे. तर आता आणायला गेल्या. आता दीपकला सुकी भाजी आवडत नाही फ्लावरची, तर त्याच्यासाठी वरण करायचे मैत्रिणी. बघा, बघू शकता आता एवढे कामं करते मी या एवढ्या वयामध्ये. तर तुम्ही बघा, आता आपण त्याच्यात तेल टाकलं, हळद टाकली. आता आपल्याला वरण शिजवायला ठेवायचं. तुरीचं वरण आहे मैत्रिणींनो. तर एवढे कामं करावं लागतं, त्याच्यामुळे रेसिपीला आपल्याला थोडंसं आपण थांबून घेतलं आहे. आता वरणाला फोडणी द्यायची. वरण शिजलं, तेल टाकलं मैत्रिणींनो. आता त्याच्यात मोहरी टाकली, त्याच्यात जिरे पण टाकायचे आपल्याला. ते पण मोबाईल हलते, मी एका हातात मोबाईल धरला मैत्रिणींनो आणि एका एका हाताने करते. लसूण टाकला. आता आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकली मैत्रिणींनो आपण, कोथिंबीर कढीपत्ता संगत टाकला, कारण ते दिसत नाही मैत्रिणींनो. मिरची पावडर टाकली, लाल मिरची पावडरचं वरण केलं आहे मैत्रिणींनो, बघू शकता. तर आपलं आता झालं वरण वगैरे. इकडं पसारा पडलेला आहे. आता आपण ते कुकरमध्ये टाकून घेतलं आणि थोडंसं आपल्याला आता गरम करायला ठेवायचे. थोडंसं हलकंसं गरम होऊ द्यायचं. गरम पाणी करून टाकलेलं झालं आपलं वरण रेडी मैत्रिणींनो. आता ही आवरती आहे. आता झालं सगळं, आता हिचं पण आवरून झालं. आता आपल्याला जायचं परत दुकानात. बघा, आता बघू शकता, दुकानात जायचं, दीपकला जेवायला सोडायचं आहे दुकानामधून. 2 वाजले, 2-2:30 वाजले. आलो बघा आपण आता दुकानामध्ये. आता हे इथं हे मुलगा आहे माझा, तर त्याला आता जेवण करायला सोडवायचे, सोडायचे मैत्रिणींना. आता मी दुकानात थांबणार, तो घरी येणार, जेवण करणार आणि मग तो परत 4-4:30ला तो परत येणार. मग मी तोपर्यंत 4-4:30पर्यंत मी दुकानात थांबणार, गिऱ्हाईकं करणार. आणि गिऱ्हाईकं मैत्रिणी दिवसभर चालूच राहते, तो टुकू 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 दूध पिशवी, दही वगैरे वगैरे चालूच राहतं.
थंड वगैरे हे राहतं ना, तर ते जिरा सोडा वगैरे. आता ही चालली आहे घरी. ती म्हणे मी घरी जाते आता. म्हटलं जाय. आता ती पण 5 वाजता येईल. आता हा मुलगा म्हणतो मला पण घ्या यूट्यूबमध्ये, चॅनलमध्ये. ते असे मजाक करता इतके रे माझे पोरांसंग सगळ्यांसंग इतकं नातं चांगलं ठेवलेलं आहे मी सगळ्यांसंग. मैत्रिणींना आत्ता वाजले 5:30. आता 5:30 वाजले, मी चालले घरी आता चहा घ्यायला. आता बघा तुम्ही माझ्या मागं किती कामं राहतात मैत्रिणींनो, कसं किती करावं लागतं मला, ॲडजस्टमेंट लावावं लागते. तर तेव्हा मी रेसिपीकडं कसं लक्ष देणार आणि माझी रेसिपी कशी होणार मैत्रिणींनो परिपूर्ण. त्याच्यामुळं आता रेसिपी टाकणारच नाही. आता घरी आले, तोंड वगैरे धुतलं, हातपाय वगैरे धुतलं. आता 5-10 मिनटं मैत्रिणींनो पडते मी, खूप पाय दुखत आहे. उभ्याला उभं राहिले सकाळपासून, पूर्ण सकाळपासूनचं तुम्हाला मी ब्लॉग दाखवलेला आहे. आता 5-10 मिनटं पडून घेते मैत्रिणींनो. आता पडले होते मी 5-10 मिनटं मैत्रिणींनो, उठले. आता झोप येत होती पण उठले. आता 6 वाजले, 6 वाजत आले. आता आपल्याला चहा बनवायचं आहे. आणि मैत्रिणींनो आता मोबाईल हातात धरल्यामुळे मला काहीच करता येत नाही ना, तर आपण मिऱ्याचा चहा, मी मिऱ्या टाकत राहते चहामध्ये. मला मिऱ्याचा चहा आवडतो, मी अद्रक वगैरे नाही टाकत. तर मिऱ्याचा चहा टाकला का तोंड असं खराब वगैरे पडत नाही. तुम्ही पण एकदा करून बघा, ट्राय करून बघा. मिऱ्याचा चहा टाकून 1-2 मिरे टाकायचे. आता मी कुटून घेते पातेल्यामध्येच मैत्रिणींनो, ते दिसतच नाही आहे, पण चला ठीक आहे, काही हरकत नाही, कारण आपल्याकडं स्टँड वगैरे नाही ना अजून. आता इकडं ठेवलं बघा मी चहा, चहा पावडर टाकली मैत्रिणींनो, बघू शकता. तर तुम्ही असा चहा करून प्या, एकदम आयुर्वेदिक जपा, शरीराला जपा. आपलं शरीर चांगलं तर सगळं काही चांगलं मैत्रिणींनो. आपण शरीर चांगलं असलं का काही पण करू शकतो. शरीरच चांगलं नाही, आबडधोबड खाल्लं, हे झालं ते झालं, तर आपलं शरीर चांगलं राहणार नाही. आता साखर टाकली, आता आपल्याला चहा घ्यायचा आहे. चहा उकळते मैत्रिणी, झाला उकळून. आता चहा घ्यायचा. आणि मैत्रिणींनो असं तुम्ही सगळं फॉलो करा. मी खूप फॉलो करते, माझे अनुभव आहे. हे बघा आता मी चहा घेते मैत्रिणींनो. माझं वय आहे 50, माझं शिक्षण झालेलं आहे तिसरी. तुम्हाला मी सांगते, तुम्ही पण काही ना काही लाईफमध्ये करा. आपल्याकडं लोकांनी बघितलं पाहिजे, आपण लोकांकडं नाही पाहिलं पाहिजे मैत्रिणींनो. आता वरीनं कपडे वाळू घातले होते, बेडशीट वगैरे धुतलं होतं. घरात साफसुथरं साफसफाई पण तेवढीच ठेवली पाहिजे मैत्रिणींनो. तर हे दीपकचं पांघरायचं होतं, तर ते धुवून वरती वाळू घातलं होतं. सकाळी खूप वारं सुटलं आहे. आता इकडं 2-3 पॅन्टी पण आहे, त्या पॅन्टी घ्यायच्या आणि तुम्हाला मी दाखवते. चौथ्या मजल्यावर राहतो. हा पाच मजली बिल्डिंग आहे मैत्रिणींनो. तर मी वरी आलेली आहे कपडे वगैरे काढायला. तर बघू शकता तुम्ही, खूप वारं सुटलेलं आहे. आता तुम्हाला मी दाखवते वरून खूप मोठं बघा किती असं दिसतं पिंपळगाव, खूप मोठं आहे मैत्रिणींनो. इकडे त्या दोघीजणी बाया बसल्या बिल्डिंगमधल्या, लसूण वगैरे सोलीत. बघा किती शांततेत निवांत बसले. तर माझ्या जिंदगीमध्ये अशी शांतता नाहीच आहे. तर मैत्रिणींनो, परत आपण आता 6 वाजता दुकानामध्ये आलो आहे, 6, 6:15 वाजता बघू शकता. आता परत दुकानात तेच कामं चालू झाले आपले. माल आलेला आहे, माल लावायचा, माल गिऱ्हाईक करायचे. आता दीपक करतोय गिऱ्हाईक, आता मी आणि ती दोघीजणी माल लावतोय. तर तिला घ्यायला सांगते, तेलाचे बॉक्स आहे ना, तर तेलाचे बॉक्स इकडं घे, इकडून शेजारून. तर मैत्रिणींनो, माझं हे जीवन असं आहे, 30 वर्षापासून मी असं एवढं स्ट्रगल करते. 30 वर्षापासून माझे मी असे कामं करते, कामावरच फोकस आहे माझं मैत्रिणींनो. नाही माझं कुठं उठणं, नाही कुठं बसणं, आपलं काम भलं आणि आपण भलं. तर तुम्हाला मी सांगते, झिरोतून दुकान उभे केलेली आहे मी. तर आज एवढी मोठी हजारोमध्ये दुकान उभी केली मैत्रिणींनो. बघा आता बघू शकता, एक काडीपेटीचा बॉक्स आहे. आणि हे बा आता हे आपल्याला माल लावायचं काम चालू आहे माझं. मी एक मिनटंसुद्धा बसत नाही मैत्रिणींनो, असं बसूच वाटत नाही मला. हे दिसतं ना उरा पडलेले कामं वगैरे, तर त्याच्यामुळं ना सारखं काम चालू, हे करा ते करा ते करा, सगळं चालू होतं. बघा आता हे काडेपेट्या लावते मैत्रिणींनो मी इथं. आता या काडेपेटीचा आत्ताच माल आलेला, मी घरी केले ना तेव्हा माल आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काय काय आलेलं ते बघते. इकडं गिऱ्हाईक पण उभे आहे. हे बघा आता हे अंडाकरी मसाला आहे. त्या अंडाकरी मसाल्याची ऑर्डर दिली नव्हती, तर त्यांनी अंडाकरी मसाला टाकला, कारण त्यांना म्हटलं होतं नका टाकू, भरपूर मसाले पडलेले आहे. हे पिझ्झा पास्ता सॉस आहे मैत्रिणींनो, तर ह्याची ऑर्डर दिलेली होती, आला आहे. बघू शकता तुम्ही. असं मला सगळं ॲडजस्टमेंट करावं लागते. तुम्ही बघा आता माझे कामं कसे राहतात कसे नाही, आणि तुम्ही पण काही पण करू शकता लाईफमध्ये मैत्रिणींनो. आता इथे हे पापड आहेत, रामबंधू पापड आहेत. आता हे इकडं असं काम करावं लागतं मला दुकानामध्ये गेल्यावर. सगळं जिथली तिथं माल लावावं लागतं, कारण पटकन सापडतं. खूप बारीक बारीक वस्तू राहतात, एवढे आज हजारोनी वस्तू आहे आपल्याकडं, तर ती कशी लक्षात ठेवायची, काय करायची, तर हे असं जिथले तिथं सगळं लावून द्यावं लागतं. आता हे इटोबा, इटोबा दंत म्हणजे नाही, छोटं आणि मोठं. तर मैत्रिणींनो, हे माझं रोजचं सकाळपासून उठल्यापासून हे असे संध्याकाळपर्यंत माझे जीवनाची कहाणी आहे आणि माझी अशी लाईफ आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं माझं वय, शिक्षण, मी ह्या वयातसुद्धा इतके कामं करू शकते. मैत्रिणींनो, घरात बसून काही भेटत नाही, केलंच पाहिजे, केल्यानं होतं. आणि थेंब थेंब मन आहे ना, थेंब थेंब तळे सास. तर हे बघा बघा, तुम्हाला मी सांगितले एवढी दुकान केली, कालच्या ब्लॉगमध्ये सांगितले. आता ते टमाटर सॉस होते 50वाले. आता हे मखाने, आता मैत्रिणी मखाने आहे ना, हे 200 ग्रामचे मखाने, 100 ग्राममधले पण येते. तर बघा हळूहळू 40,000 रुपयामध्ये आता मी मैत्रिणींनो घरी आले. आता घरी स्वयंपाक नाही करायचा, काही नाही. दीपक बाहेर जेवायला गेलेला आहे. दीपकचे पप्पा पाहुण्याच्या इथे गेले होते जेवायला, वैशूच्या मामा सासऱ्याच्या इथं, मुलीच्या मामा सासऱ्याच्या इथं त्यांना आमंत्रण होतं. आकाड लागला, आता श्रावण लागणार आहे ना, तर ते आकाडा जेवण मटणाचं वगैरे केलेलं होतं. तसं मी खात नाही, मी माळकरी आहे. तर मैत्रिणींनो, तर आता राम राम, शुभरात्री सगळ्यांना.